लोणावळा ग्रामीण तसेच शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हिंदू मुस्लिम समाजाचे येणारे सण ईद आणि गुढीपाडवा सणांच्या पार्श्वभूमीवर लोणावळा पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी पर्यटन नगरीतील प्रमुख रस्त्यांवर पोलिसांनी शक्ती प्रदर्शन करत नागरिकांना सणाच्या काळात शांतता राखण्याचे आवाहन केले, तर कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले. अनुचित प्रकारास प्रतिबंध करण्यासाठी लोणावळा पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून समाजविघातक कृत्यांवर कठोर कारवाईचा इशारा लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी लोणावळाकरांना दिलाय.
अ, येत्या नजीकच्या काळामध्ये अ, गुढीपाडवा आहे, हनुमान जयंती आहे आणि रमजान ईद आहे व इतर अ- अनेक सण आहेत. या पार्श्वभूमीवरती अ, पोलीस यंत्रणा ही दक्ष आहे आणि अ, एक चोख बंदोबस्त आहे आणि अ, भविष्यात कुठला अनुचित अ, प्रकार घडू नये यासाठी आणि लोकांमध्ये कॉन्फिडन्स वाढावा याकरिता आपण रूटमार्चचा आज अ, लोणावळा सिटी आणि ग्रामीण संयुक्तपणे आम्ही आयोजन केलेलं आहे. दंगा मॉब डिस्पर्सलही आत्ता केलेली आहे आणि अ, आम्ही आज अ, शांतता कमिटीच्या मीटिंगही आयोजन केलेलं आहे. माझं लोकांना आवाहन आहे की आपण अ, एकत्रपणाने राहा र- राहू आणि कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये. काही असेल तरी प, प, पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून त्याची खात्री करणे गरजेचं आहे. हेच आमचं पोलीस प्रशासनातर्फे नागरिकांना आवाहन.